श्री swami samarth. नमस्कार मंडळी, लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि दोन हजार चोवीस संपून दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक वस्तूला योग्य असं घर देत असतो. म्हणजे असं म्हणतात की घरातल्या प्रत्येक वस्तूला योग्य असं ठिकाण म्हणजेच त्या वस्तूचं घर असावं. तर हे कसं देता येईल, तर वास्तुशास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. कोणती वस्तू कुठे असावी ज्याने सुखसमृद्धी घरामध्ये येते, हे बऱ्याच बऱ्याच गोष्टींच्या बाबतीत हे सांगितलं जातं. जसं की आपलं किचन इकडे असावं, बेडरूम तिकडे असावं, या गोष्टी सांगितल्या जातात. त्याचबरोबर बेडरूममध्ये कोणत्या गोष्टी कुठे असाव्यात, आपलं देवघर कुठे असावं, देवतांच्या मूर्ती कुठे असाव्यात, ह्या सर्व गोष्टींना एक विशिष्ट असं स्थान दिलेलं असतं. घड्याळ कुठे असावं, त्याचबरोबर calender कुठे असावं, हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि नवीन वर्ष सुरू झालं म्हणजे आपण प्रत्येकजण calender खरेदी करतो. आता calender जे आहे तर बघा, आपण वर्षभर म्हणजे दररोज महिन्यातले तीस दिवस, एकतीस दिवस, जे पण काही दिवस येतील तर त्या प्रत्येक दिवशी आपण calender जे आहे ते बघतो. नक्की काय तारीख आहे, त्या दिवशी काय आहे, म्हणजे असं आपलं काम जे आहे त्याची सुरुवात जी आहे ती calender बघून होत असते. आणि जेव्हा आपण योग्य दिशेला ते लावू तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होत असतो. तर मग योग्य दिशा कोणती, घरातलं calender नक्की कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या दिशेला लावल्याने काय परिणाम होतो, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि आपल्या प्रत्येकालाच एक सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्याला नवीन वर्षामध्ये प्रवेश करायचा आहे. बघा, जिथे सकारात्मकता असते तिथे सर्व गोष्टी चांगल्या होतात. तुम्ही जितके जास्त आनंदी राहाल, खुश राहाल, तितक्याच आयुष्यामध्ये गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या होत जातील आणि त्या चांगल्या होत जातात. म्हणून एक सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्याला आपल्या नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घ्यायचा आहे किंवा दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. बरेच जण जे आहेत ते नवीन वर्षामध्ये वेगवेगळे नवीन संकल्प करून पुढे जातात. तर आपण संकल्प तर करणारच आहोत, पण संकल्प नेहमी असे करावेत की जे आपल्याला तीनशे पासष्ट दिवस पाळता येतील. तुम्ही संकल्प करणार आहात का आणि कोणते करणार आहात ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून आपल्या कमेंट वाचून इतरांना सुद्धा आनंद होईल. तर बघा, नवीन वर्षामध्ये आपल्याला सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी वास्तू मार्गदर्शक तत्वानुसार calender आपल्याला ठेवायचा आहे. नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी जुन्या कॅलेंडरची विल्हेवाट सर्वात प्रथम लावायची आहे आणि आर्थिक यशासाठी नवीन calender जे आहे ते पश्चिम किंवा मग उत्तर दिशेला ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, दक्षिणेकडे किंवा मग दारे खिडक्या जिथे असतात तर त्याच्याजवळ आपल्याला आपलं कॅलेंडर जे आहे ते ठेवायचं नाही. समृद्धी, आनंद आणि सौभाग्य सुनिश्चित करण्यासाठी आपल्या घरामध्ये विविध घटकांची व्यवस्था कशी करावी याचे मार्गदर्शन आपल्याला वास्तुशास्त्र देतं. नवीन वर्ष जवळ येत असताना सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आणि यशस्वी वर्षासाठी टोन सेट करण्यासाठी तुमचं नवीन कॅलेंडर जे आहे ते योग्यरित्या लावणं खूप महत्त्वाचं आहे. मग सर्वात प्रथम काय करायचं आहे तर जुन्या कॅलेंडरपासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. जेव्हा तुम्ही नवीन वर्षाचं कॅलेंडर स्थापित करता तेव्हा जुन्या कॅलेंडरची विल्हेवाट लावण्याची खात्री करा. नवीन वर्ष एक नवीन सुरुवात दर्शवते आणि जुने कॅलेंडर पाळणे जे भूतकाळाचे प्रतीक आहे नकारात्मक ऊर्जा आणू शकते. जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर ठेवू नका किंवा जुने कॅलेंडर तुमच्या घरामध्ये कुठेही ठेवू नका. त्यामुळे वास्तुदोष, त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या असतील किंवा मग कौटुंबिक प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. जुन्या कॅलेंडरमध्ये देवाची प्रतिमा असेल, आदर ठेवण्यासाठी आणि नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी हे जुने कॅलेंडर जे आहे ते आपल्याला पवित्र नदीमध्ये विसर्जित करून टाकायचं आहे. नवीन कॅलेंडर जेव्हा आपण घेतो तर ते घेतल्यानंतर नक्की ते कसं घ्यावं तर बघा, बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्या आहेत कॅलेंडरच्या, पण kalnirnay असेल, mahalaxmi असेल, swami samarth केंद्रातली कॅलेंडर असतील, पण तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला ज्याच्यामध्ये योग्य माहिती मिळते तर असंच कॅलेंडर आपण खरेदी करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, हे ठेवण्यासाठी नक्की योग्य दिशा कोणती तर वास्तुशास्त्रानुसार किंवा वास्तूनुसार नवीन वर्षाचं कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा सर्वोत्तम मानली जाते. ही दिशा ऊर्जेच्या सुरळीत प्रवाहाला प्रोत्साहन देते आणि आर्थिक समृद्धी आकर्षित करण्यास मदत करते. वैकल्पिकरित्या बघायला गेलं तर तुम्ही उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता, जे धनाची देवता भगवान कुबेर यांच्याशी संबंधित आहे. हे पैसे किंवा विपुलतेच्या प्रवाहाला समर्थन देतं. आता आर्थिक नुकसान होतं बऱ्याच वेळा, आरोग्याच्या समस्या होतात आपल्या घरामध्ये, तर असं काहींच्या घरामध्ये नेहमीच आढळतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की येतं वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस, तर त्या दोन हजार पंचवीसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आर्थिक नुकसान आपलं होऊ नये, आरोग्याच्या समस्या आपल्याला उद्भवू नये, तर यासाठी नक्की कॅलेंडर कोणत्या दिशेला लावलं पाहिजे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या अगदी छोट्याशा चुकीमुळे आपल्या घरामध्ये आजार पण येऊन जातं आणि ते आपलं संपतच नाही, एखादं वर्ष आपलं असंच जातं आणि त्यावेळी म्हणतो आपण की हे वर्ष खूप खराब होतं. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण चेक करून बघायला पाहिजे की आपण खरंच हे चुक चुकीचं केलं की बरोबर केलं. घरामधल्या बऱ्याचशा वस्तू जर चुकीच्या जागी ठेवलेल्या असतील तर अशा गोष्टी आपल्या बाबतीत घडू शकतात. म्हणून आर्थिक नुकसान टाळण्यासाठी आणि आरोग्याच्या समस्या टाळण्यासाठी आपल्याला कॅलेंडर जे आहे ते दक्षिण दिशेला लावायचं नाही आहे. बघा, लक्षात ठेवा, दक्षिण दिशा जी आहे त्या दिशेला म्हणजे दक्षिणेची जी भिंत असते आपली, तर त्या भिंतीवरती कधीच आपण कॅलेंडर लावायचं नाही.
का बरं? तर बघा, आपण जेव्हा कॅलेंडर बघतो तर आपण एक नवीन ऊर्जा असते, सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्या कॅलेंडरमधून मिळत असतात आणि ते जेव्हा आपण बघतो तर ते दक्षिण दिशेला तोंड करून बघत असाल तर नक्कीच ते चांगलं मानलं जात नाही. आणि दक्षिण दिशा जी आहे ती पितरांची दिशा मानली जाते. आपल्या सर्व दिशा ज्या आहेत त्या तशा चांगल्या आहेत, देवतांच्या दिशा आहेत, पण दक्षिण दिशा जी आहे तर ही पितरांची दिशा आहे आणि त्याच्यामुळे दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाही. कॅलेंडर बरेच जण जे आहेत ते दरवाजाच्या मागे अडकून ठेवतात किंवा खिडक्यांजवळ ठेवतात किंवा मग अगदीच मुख्य दरवाजाजवळच ठेवलेलं असतं. तर याची एक खात्री करायची आहे की आपलं दरवा आपलं कॅलेंडर जे आहे ते दरवाजाच्या मागे अडकवलेलं नसावं, मुख्य दरवाजावरती तर बिलकुल ठेवलेलं नसावं आणि त्याचबरोबर खिडक्यांजवळ नसावं. ही स्थाने कुटुंबाच्या प्रगती आणि यशावर नकारात्मक परिणाम करत असतात, म्हणून आपण ते तिथे ठेवू नका. काय होणार आहे, जर तुम्ही योग्य दिशेला, शक्यतो पश्चिम दिशेला जागा असेल तर पश्चिम दिशेला हे कॅलेंडर लावा, कारण या इथे जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा येणार आहे आणि वाढ आणि समृद्धीच्या संधी ज्या आहेत त्या तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. त्याच्यामुळे नवीन वर्ष सुखाचं जाण्यासाठी नवीन वर्षाचं कॅलेंडर जे आहे ते नक्की याच दिशेला लावा. धन्यवाद.